जांबमुनी मोची समाजाच्या वतीने मोची समाजातील वधूवरांचा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
श्री जांबमुनी मोची समाज सेवा मंडळ लष्कर यांच्या वतीने मोची समाजातील वधूवरांचा विवाह सोहळा तीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता बापूजी नगर मारुती मैदान येथे आयोजित करण्यात आल्याची माहिती श्रीनिवास म्हेत्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
यंदाचं एकतीसावं वर्ष आहे. हे बापूजीनगर येथील मारुती देवस्थानच्या पटांगणामध्ये तीस तारखेला अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती बारा वाजून तेवीस मिनिटांनी अक्षता संपन्न होणार आहे. यासाठी आम्ही माननीय माजी केंद्रीय मंत्री भारताचे सुशीलकुमार शिंदे साहेबांना, खासदार प्रणितीताई शिंदे, आमदार देवेंद्रदादा कोठे, आमदार विजय देशमुखजी या सगळ्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. आणि माझे आम-, माजी नगरसेवक, माजी, अ, खासदार या सगळ्यांना आणि विविध राजकीय पक्षाच्या प्रमुखांना देखील निमंत्रण दिलेलं आहे.
या विवाह सोहळ्यास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती राहणार असल्याचं सांगण्यात आलं. या पत्रकार परिषदेत सागर शिंगे, श्रीनिवास म्हेत्रे, नरसिंग आसादे यांची उपस्थिती होती.